दहा गावचे फार्म हाऊस पोरा
मला लावायचं
तुम्ही केव्हा गुलाल दिला?
आम्ही नाही. मला माहित असतील या कोंबड्या कुठल्या आहेत तर नक्कीच कमेंट मध्ये सांगा आपल्याला. तीन वाजल्या नाही, भुका लागल्या नाही. कोलबी रेलेली होती वाचलेली, ते कोलबी आणि अंडी फ्राय करून खायला नाही. याला पवता नाही म्हणून यांनी बाटल्या घेतल्या आणि चड्डीन. टाक उरी टाक.
आम्ही पावाला रोज जायचो हा ग. अ, आठवी नववीचा विषय तुला पावता येतो ना? आम्ही त्याच सांगताना तल्यावर शिकायला जायचो ना, चड्डीनी कापसा भरायची.
जय किरा, जय आगरी कोली, जय शिवराय. ते मी तुमचा लाडका आगरी उमे, आपल्या आगरी उमे यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे फार्म हाऊसवर. अर्धी पोरं पुढे गेलेले आहेत. कामावरून येऊन मी केक बनवला, केकची ऑर्डर होती म्हणून थोडासा लेट झाला. आता आम्ही चाललो आहे फार्म हाऊसवर. बाकीचे पोरं गेलेत पुरं आणि कसं जायचं कुठं जायचं ते सांगतो. चला तुम्ही बाय. आणि पोऱ्या पुरं गेले नानी सांगतो माझ्या पोऱ्याला भाकरी घेऊन जा. किती जीव बघ नानीचा. गाडी करले आणि राज ट्रॉफिक गावान आमच्या. हे कल्पेश रागा रागा नुसता बघत. जाम ट्रॉफिक आहे गावांच्या, निघालात नको अर्धा एक तास. गावांच्या ट्रॉफिक मधल्या सुटलो ना, इथं पेट्रोल पंप नुसती चुमरी होती. एक कुठं सुटलो ना कुठं अटकलोच. दो सौ में फुल कर.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
हा यो सांगतो नंबर बघ तिकडं बोलतोय दोनशे फुल कर, पाणी देता का तुला बोलतोय. आणि पेट्रोल जंगलान आल्या जंगलान. दिसत बिंगलांच्या गाडी टाकून एकदाशी फार्म हाऊसला पोचलो आम्ही. लय आतमध्ये फार्म हाऊस आहे ह्यो.
Incoming voice call from.
नुसती धमाल झालो यांची. पाच वाजता आल्या नाही. अरे बाबा, ये यो यो शावर यो शावर आजकाल झोपता नाही. एक नंबर. अरे बाबा विनानी तर डायरेक्ट नादच केली.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
हुक्काला बारा आवड्याने टकली उरी बारा बाबा एक नंबर. यांची नुसती पार्टी चालू आहे. यांचा का चालू आहे इथं आचारी स्वतः ज्ञानेश्वर चिकन चालायला घेतले.
अरे बड़ा कमजोर लेग पीस है, इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या?
अरे पाँच रुपए में क्या हाथी का लेग पीस मिलेगा? चुपचाप खा ले.
अच्छा ठीक है ठीक है, ज्यादा ताव मत खाओ.
स्वतः ज्ञानेश्वर दुधकर एकदम कडक. जय दुधकर. नियोजनाचा बादशाह आपला ज्ञानेश्वर आणि जय दुधकर एक नंबर.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
ग तिकडे काय बघू. एक बाबा एक नंबर. आणि तुषार स्वतः तुषार आले एक नंबर. दुधकरनी खूप मेहनत घेतली आपल्यामध्ये. आणि विशाल यो इकडं गुल झाला, विना तर गुल झाला डायरेक्ट.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
विना तर डायरेक्ट शावर उतरले. आरा टोटल शावर तो यो तर शावर उतरले डायरेक्ट. वरती उभा राहा, वरती उभा राहा. हांडी पोर हांडी हांडी बनवायची आपल्याला. ती भंकत चालू आहे याची विशालजी.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक.
टायमा आम्हाला कामा असतो, तुम्हाला कामा नाही.
कैसा लगा मेरा मजाक?
A few moments later.
नाही, मला कसं म्हणलं तुला येतं पावता?
आता पवाला कसा शिकवायचा?
मी बोललो, मग मला येतं पावता. नाही नाही
जुन्या कहाण्या चालू झाल्या.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
पांडा तुला येतं? हा, मला बी येतं ना बोलतोय. हे ज्ञानेश्वर, हे ज्ञानेश्वर काय झाली मला बी नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
पांडा याला बरं, याला झालं. यो पांडा ज्ञानेश्वर नाही.
ए तुझ्या हे बोल ना नेचर, बोल ना पुरं झाला.
आम्हाला विषय काय माहिती आहे का? नंतर यो पांडा, हे पांडा आम्ही पावाला रोज जायचो हा ग. तर आठवी नववीचा विषय.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
तुला पावता येतो ना? आम्ही त्याच सांगतो ना, तल्यावर शिकायला जायचो ना, चड्डीनी कापसा भरायची. हा पांडा, हा थर्मास पांडा यो मोठा चड्डा घालायचा.
ए धर, डाचेला गेल्या धर.
आय धावली, आय धावली धाच्या नाही गरीबाच.
जास्ती गरीबाचे धर.
त्याला इतर एक दिवस बुधवार होता ना, पांडांचा बापू झाला.
ए बाबा, याला तू हलवायला थांब ना, राहू दे ना.
लाईट जेले सगळे येऊन इथं बसल्या. पीस कोण कोण तलत दिसणार बी नाही, सगळी काली माकरा.
बाबाचा लगीन होतं बारा वाजेपर्यंत आमची इथं लगीन झाल्यापासून भेटत नवला पडायला लागला परत रंग.
डीजे ऑपरेटर पांडा आणि तुषार नुसार रागानच आहे अल्यापासून, असं नाही ना अंग नाही धाव ना काही नाही.
मजा नहीं आ रहा है.
अंग धावला, कपर तर सुकल्यान, नुसता उऱ्या मरतय, आकाल बिलकुल
थोड़ा थोड़ा कर थकाने के बाद ही मारने वाला लंगड़ा किंग.
नाही. येऊ पण बिन आकलाच आहे.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
नाही याला जाम झाले आहे. शाकाल शाकाल केस बी जेल सगळे. बाबा यो बिल्डर बा लय डेंजर हा यो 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 खरा बिल्डर आहे. पोजिंग मध्ये चार मेडल मी गोल्ड मेडल मिळवलं ना चार.
भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बिल्डर बॉडी दाखव, बॉडी बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी बॉडी दाखव. King is back. Direct दोन बॉक्स आणले ना हिलचं. दोन घंटे झालं हिलचं बॉक्स आणायला गेलेलं. पोरांची खुशी बघ ना, नुसती पोरांची खुशी आहे. ए डोंगर करा, डोंगर डोंगर याला नुसता डोंगर चालले याचा. आरती कर माझी आरती. ए, माझा व्हिडिओ का? ए, थांब, ए, ऋषा, फोटो कर, ऋषा.
कोलबी रांधायला घेतले सुजानी, सुजानी पोटाकार घेतले आता आणि ज्ञानेश्वर आणि जयेश. शाम तक अपनी दुनिया में है. हळदीन मीठ, मिठान हळद आणि कोलबीन रसा टाक.
ए लेग पीस नको करू, थांब ना जरा.
ए, टाक. मथुर रे मथुर बादशाह. बैल पाकला नुसत्या उलट्या करता बैल हो.
पुरा गडबाद पहिली लागली.
बैल टाकला, छाती भरले बैलाची, बैलाची ताक छाती भरले.
ए लिंबू आणा लिंबू.
बाबा बाबा दोन दोन बैला पाकल्यान. तिकडं कोण पाकले?
पहिला मुतखरा.
पहिला मुतकरा बाजूला, पहिली लागलेली अवदसा नाट नष्ट विघ्न अर्थ सगळा काय पण असू दे.
हा मुखर्जी ना त्याची.
दम लागले दम दम बैलाला.
ए बघ. ए नाही, इकडे मी मारायला पाहिजे का? थांब, आता नको, विशाल पाटील, विशाल. विशाल धरून ठेवता ना, थांब. ए, नाही, इकडे मारा ना. ए, मागे आलो तुम्ही.
ए मोबाईल वर नाही हो. चाला आयफोन पाहिजे.
झाले हे कोलबी कशी झाले? चिकन आहे का? तिखट झाले बोलतो जाम.
ज्याला खायचा तो कर, ज्याला खायचा तो धावून कर.
ए पाणी टाकून धुवून खा त्या चिकन.
बरोबर तर.
याला पवता नाही म्हणून यांनी बाटल्या घेतल्या आणि चड्डीन. टाक उरी टाक.
काय करू शकता गणपतींची प्रॅक्टिस.
<laughs> बाटल्या निघल्या बाहेर. <laughs> तीन वाजल्या नाही, भुका लागल्या नाही. कोलबी रेलेली होती वाचलेली, ते कोलबी आणि अंडी फ्राय करून खाल्ले नाही.
रूम मध्ये लावड्याचा आगच पेटते वाटते फक्त बस.
नाचच बेकार आहे ना बाई.
आईला.
नाचू नाचू अंग धुवून दमल्यान म्हणून त्यांनी कोलबी आणि अंडी फ्राय करून खायला घेतल्यान. याला गॅस पेट नाही.
दहा गावचे फार्म हाऊस पोरा.
तुषारची ना गौरवची भांडणं चालू आहेत.
ए बाबा,
तुला बोलायला येतं कोणी काही?
गौऱ्या, तुझी गलती. ए नाही नाही ज्ञानेश्वर, याची चुकी आई जो शिवून नाही नाही.
गलती नाही, असं नाही. आई वडा झाले
तुम्ही मध्ये बोलतच नाही काही ना, बोलता तुम्ही माझा.
बाटलीच्या पटक्यानच
ए पण ही- ही बात करा जरा, तू शिवणार तुझ्या. ए पण
व्हिडिओ व्हिडिओ कारण झाले, आता एडिटिंग चालू आहे ज्ञानेश्वरची.
आईसो शिवून द्यायची.
अरे
आईसो शिवून नव्हती द्यायची. ए, पण याची शिवाचा विषय नाही, विषय काय माहित आहे का? तो मध्ये कसा बोलला?
मध्ये सांगू का?
बोल बोल बोल. बोल का?
याच्या गलत्या कुठं कुठं ना मधून मध्ये मी बोललो.
त्याची गलती का सांग आता, सांग त्याची गलती.
सांगू का?
सांग.
चालेल तुषार माझ्या.
सांग सांग अरे सांग तुझ्या.
आई झवाड्या किकलं नका का?
ए, तुझ्या आईची गांड का तुम्हाला बोल. तुषार माझा मित्र आहे आता, म्हणजे आपण त्याला जवळपास जाता, पण तो तसा नाही.
कसा नाही, कसा नाही?
ते काही बी बोलतो ना रे
तो बोलला का?
तुला बोललो
पांडा का बोलतो?
शब्द
ए पांडा का बोलतो?
सांग ना का बोललो? आता मला आठवण आहे, तू सांग ना का बोललो. तुम्ही सांगा, विसरा जरा का बोललो. आता त्याला बोला.
कोण बोलला रे?
पांडा आहे, पांडा. त्याला गोर लागते का? त्याला गोर लागते. त्यांनी औषध बिवषध घाला, तुम्ही बघून द्या.
जे सावंत मला सावंत तू सावंत सावंत राहतो सावंत
साऊंडसाठी किरकिंशा घुसला ह्यो.
नाही तिथे आपण
तोरली तोरली तोरली. कालचं पाच वाजल्यान आणि ह्या साऊंड लावायला घेतले. ह्याला वैतागून जो मालक आहे रूमवाला तो वैतागून त्यांनी लोक लावला त्याच्या दरवाजाला आणि बाहेर गेला दुसरीकडे झोपाला. तो बोलत असेल याला रूम देऊन पस्तावल्यावर पाच वाजलं तरी झोपत नाही. सगळा झाल्यावर ए डाव मारायला आल्या कोंबड्या या. हे कुठल्या कोंबड्या आहेत रे? तुम्हाला माहित असतील या कोंबड्या कुठल्या आहेत तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आपल्याला. साऊंड लावण्यासाठी लय प्रयत्न चालू आहेत त्यांचं. आता हे खिडकीशा घुसल वाटतं, घुसला खिडकीशा. फुल मेहनत चालू आहे साऊंड लावायला. अर्धा जण आतमध्ये ते त्या साऊंड लावून नाही देत कारण त्यांना झोपायचं.
थांब या लावून पिन खाली.
पिन नाही, तोरीन मी जा लाव तिकडे बाहेर.
हे लावून दे ना बाबा. थांब ना, थांब ना.
चोरू दे ए, चोरू दे.
तिथे नाही, थांब ना.
चोरू दे. बघू दे करताना.
आ, तुम्ही माणसं आहे, इकडे इकडे.
चोरा बिंदास, चोरा तोरा बिंदास.
जायची गाण्याच्या तर.
चोरा बिंदास.
या तुम्ही.
ये का ना तू लवकर का बिंदास.
जा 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 जा
ए, ए, रे.
चोर.
जा, आयला जा. ती येऊ द्या, बघ.
पण मला निघती मागे.
मग जेव्हा आहे ते जाऊन दे. जे जाऊन दे.
नाही घेतून जा, मला लावायचं जा.
अरे जाऊन दे ना इकडे.
नाही, तुम्ही केव्हा फुलार द्यायला?
आम्ही नाही.
आहे ना, घरी का?
कोणी काय नाही भरपूर.
जा. तुझ्या राहायचं जाऊन द्या.
म्हणजे
जा. नाही नाही, जा लावून. पाना झोपायला त्याला घेऊन.
हे तुला पाणी कर.
झोप ना तू. तू तुम्हाला काय प्रॉब्लेम पण
तुला पाणी आहे बाकी.
मग जा ना तू.
साऊंड लावून ना दे, साऊंड येऊन झोपले हो.
तुम्ही मला लावलं
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? झोपा तुम्ही फुकट.
हा, झोपा, झोपून द्या ना. हे झोपून द्या ना याला.
आपल्या जा ना.
झोपून नाही जाणार आम्ही आम्ही बी
हा, हा.
नको ना झोपून द्या.
इथंच राहू. थांबा लागेल.
हा आवाजल्यान आता हे घेतले ब्रश करायला, म्हणजे उऱ्या टाकायला तयार फार्म हाऊसमध्ये.
आमच्या गाडीला.
फ्लेवरचं नाव आलं थंड नाही त्यांनी कवा त्याला पण टाइम झाला बस मी आणलेलं मस्त फ्लेवर.
तर हाय गाईज, तर गुड मॉर्निंग. पूर्ण रात्रभर आम्ही झोपलो नाही, फुल धमाल फुल मजा केली. आता सकाळी कामावरती जायचं म्हणून आम्ही निघालो आहे. बाकीचे तिथे थांबले आहेत फार्म हाऊसवर. आता तुला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.